महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी सोमवारी नावगे कारखान्याच्या आग दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या मार्कंडेय येथील यल्लप्पा गुंड्यागोळ या तरुणाच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. मंत्र्यांनी मृत तरुणाच्या घरी जाऊन वडिलांचे आणि आईचे सांत्वन केले आणि त्यांना धीर दिला. अशी घटना घडणे दुर्दैवी आहे. आमचे संपूर्ण कुटुंब त्या तरुणाच्या कुटुंबासमवेत आहेत, असे मंत्री म्हणाले.
ನನ್ನ ಸಲುವಾಗಿ ತಿನ್ನು.
ಹ್ಮ್ ತಿನ್ಬೇಕು ನೋಡಿ.
ತಿನ್ಬೇಕು ಚಗೋ. ಅವ್ರ ಮರ್ಯಾದೆ ಕೂಡ.
ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರಿಗೆ.
ಅವ್ರು ಯಾರು ಉಂಡಿರ್ಬೇಕನ್ನ ವಿಚಾರ ಮಾಡ.
ನನ್ನ ಸಲುವಾಗಿ.
ಅವ್ರೇನು ಇವ್ರ?
ಹಾ, ಒಂದ್ ಎರಡು ಹೋಳು ತಿನ್ನು.
ನನ್ನ ಸಲುವಾಗಿ ನೀ ತಿನ್ನಬೇಕ. ನೀನೇ ತಗೋ, ಯಾವ್ದು ಬೇಕು ತಗೋ.
ಒಂದ್ ಎರಡು ಹೋಳು.
ಯಾವ ನನ್ನ ಸಲುವಾಗಿ, ನನ್ನ ಸಲುವಾಗಿ ನನ್ನ ಕಿಮ್ಮತ್ತರ ದಯಮಾಡಿ
ಹಾ, ತಿನ್ನು. ತಿನ್ನದ ನೀನ್ ಮೊದಲು ತಿನ್ನೀಗ. ತಿನ್ನದನ್ನೆಲ್ಲ.
ತಿನ್ನಿ. ಬದುಕ್ಬೇಕು ಜೀವನ ಅಂದ್ರ ಕಷ್ಟ ಸುಖ ಎಲ್ಲಾರ್ಗು
ತಿನ್ನದನ್ನೆಲ್ಲ. ತಿನ್ನೀಗ ಅದನ್ನೆಲ್ಲ.
ಉಂಗುಳ್ಬೇಡ.
ಕಷ್ಟ ಸುಖ.
ತಿನ್ನ.
ನನ್ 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 ಸಲುವಾಗಿ.
ಒಂದ್ ಹೋಳು ತಿನ್ನದನ್ನ. ಒಂದ್ ಹೋಳು ತಿನ್ನು. ಹಾ, ಸಕಾಸ ತಿನ್ನಿ.
ಅವಕಾಶ. ಏ, ಜ್ಯೂಸ್ ಮಾಡಿಕೊಡ್ರು ಯಾರು.
ಅದಕ್ಕೆ ಕರೆಂಟ್ ಹೋಗ್ಯದ.
ಜ್ಯೂಸ್ ತರ್ಸಕ್ ಒಂದು ಜ್ಯೂಸ್ ತರ್ಸಕ್ ಒಂದು.
मृत यल्लप्पा याच्या आईचा आक्रोश पाहून अश्रू अनावर झालेल्या मंत्र्यांनी स्वतः तिला जेवण करून सांत्वन केले. सर्व मृत्यू आणि वेदना ही देवाची इच्छा आहे आणि ती कोणीही नाकारू शकत नाही. तुम्ही कोणत्याही कारणास्तव धीर सोडू नये. मुलींना चांगले भविष्य द्या आणि त्यांचे चांगले संगोपन करण्याची विनंती केली. यावेळी स्थानिक नेते, कार्यकर्त्यांसह अनेक जण उपस्थित होते. Rajshekhar Hiremath, K M M Marathi, Belgaum.